तर आम्ही चाललो आहोत आज गावाला, चिपळूणला. नवरात्री आहे तर देवीचं दर्शन घ्यायचे म्हणून चाललो आहे आम्ही गावाला. आता रात्रीचे साडेबारा वाजले. साडेबारा वाजता आम्ही आता जेवून वगैरे निघालो आहे. सकाळी आम्ही पहाटेपर्यंत पोहोचू. आता चिपळूणला पे पोहोचायला किती वेळ लागतो आहे काही माहीत नाही, कारण की पाटणचा जो रोड आहे तो खराब आहे आणि इतका पाऊस पडला आहे आता. तर आम्ही आता जूननंतर चाललो आहे पहिल्यांदा, पाऊस संपल्यानंतर. पण आता पाऊस झालेला आहे दोन दिवस, तर मग पाटणचा रस्ता तर खराब झालाच असेल, त्याच्यामुळे माहीत नाही किती वेळ लागतो प्रवासासाठी. आता पहिला टोल नाका क्रॉस केला आहे. चला तर मग पुणे to चिपळूण प्रवास बघूया.
हे हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिले पाहिजे. मी श्रद्धा, Shraddha's vlog या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत कोकणामध्ये नवरात्रीसाठी देवीच्या पाया पडायला.
तर आजचा हा प्रवास जो आहे तो वन डे रिटर्न आहे. तर आम्ही सव्वा बारा साडेबाराच्या दरम्यान निघालो पुण्यातून आणि आत्ता इथे खंडाळा घाट सोडला आहे आणि इथे आम्ही चहा प्यायला थांबलो आहे. तर रात्रीचे अडीच वाजले.
वादच होता.
लाईट कशात आहे?
हा टोल नाका एक लागेल ते कडे यायला पाहिजे हा.
आता हा सेकंड टोल नाका आहे. इथे आता उंब्रजला टर्न घेत आहे. पुढे जो रस्ता आहे तो कोल्हापूर साईडला आणि इकडे लेफ्ट साईड साईडला लेफ्ट हँड साईडला आता उंब्रजला आम्ही टर्न घेतो आहे. किती खराब रोड आहे हा, नेहमीचंच आहे ते. आता इथे पुढून कुंभार्ली घाट लागेल.
हा इथून आता सुरू झाला आहे कुंभार्ली घाट. आता बघूया हा तरी रोड किती चांगला आहे. तसं कुंभार्ली घाटाचा रोड चांगला आहे, टर्निंग पॉईंटला फक्त तिथे खराब असतो रोड. आणि इथे सोनपात्रा सोडल्यानंतर आहे ना थोडंसं अंतर पुढे आल्यावरती एक बस बस जाण्यासाठीचा रोड आहे राईट हँड साईडला, आणि लेफ्ट हँड साईडला हेवी ट्रक किंवा कार वगैरे जातात तो जो रोड आहे हायवे टच. तर ते कुंभार्ली घाट संपल्यानंतर हॉटेल लीला लागतं, त्यानंतर रोड टच घरं लागतात, चार पाच घरं लागतात. आणि त्या घरामध्ये एक चार पाच घरं सोडल्यानंतर इथे रोड टचच माझं घर आहे. तर हे आहे माझं घर. आता मी डायरेक्टली मोरवणच जाते, इथे थांबत नाही आहे, झोपले सगळेजणं. आणि आत्ता आम्ही आमचं माझं घर सोडून मी इथं पुढे आले पोफळी नाक्यामध्ये. माझ्या गावाचं नाव पोफळी आहे, तर कुणाला माहीत असेल तर नक्की सांगा. सकाळचे साडेपाच वाजले होते आणि आम्ही कुंभार्ली घाट क्रॉस केला तेव्हा आम्हाला घाटामध्ये नाही धुकं लागलं, पण खाली पोफळी गाव सोडल्यानंतर शिरगावपासनं बहादूरशेख नाकापर्यंत इतकं धुकं होतं की काही दिसत पण नव्हतं पुढचं. आणि आत्ता आम्ही इथे मोरवणे गावात पोहोचलो आहे. सव्वा सहा झालेत आम्हाला, तर सकाळचे सव्वा सहा झाले आम्हाला पोहोचायला. आणि आत्ता आम्ही इथे माझ्या सासरी मोरवण्यात धाडवेवाडीमध्ये आम्ही आता एंटर करत आहे. आणि आत्ता इथे आमची काहीतरी घरं अकरा आहेत वाडीमध्ये, म्हणजे तसे मोरवणे गाव खूप मोठं आहे, पण आता त्याच्यामध्ये बऱ्याचशा वाड्या आहेत. तर माझ्या माहितीनुसार मला माहिती आहे तर ती पांडुरंगवाडी, जांभूळवाडी, गुरववाडी आणि आमची धाडवेवाडी. अजून बऱ्याचशा वाड्या असतील तर मला त्या माहीत नाही आहेत म्हणून. पण आत्ता इथे आम्ही एंटर केलं आहे तर आमची आता ही धाडव्यांची घरं आहेत, ही आमची पहिली धाडवीच आहे. त्याच्यानंतर राजवीर, कदम आणि आत्ता आमचं न्यू घर ॲड होणार आहे, तर तेही तुम्हाला दाखवेल लवकरच. तर हा आहे गावाचा नजारा, सगळीकडे हिरवळ आहे, इथे सगळी आजूबाजूला घरं आहेत. आणि इथे आम्ही आता गाडीतून उतरलो आहे. आता एक थोडा वेळ आम्ही झोपणार आहे, दोन तास. दोन तास झोपल्यानंतर मग आम्ही बाहेर पडणार आहे देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर आता आम्ही निघालो आहे, म्हणजे माझे जे चुलत सासरे आहेत त्यांच्या घरी आम्ही उतरतो नेहमी. तर तिथे मोठं म्हणजे कुलदैवत आहे तिथं आमचं, तर ते मोठं घर आहे, तर आम्ही तिथेच उतरतो नेहमी. आम्ही इथे आलो आहे आमच्या घरी.
लागली की तुला आला नाही तू.
वाजवले नाही अजून आम्ही.
हम्म.
आम्ही ते ह्याला गेलोत ना चिखलाला, तेव्हा आम्ही.
आता इथे आम्ही मोरवणे साडेसहाला आल्यानंतर आम्ही दोन अडीच तास जरा झोपलो. नऊ वाजता उठले आणि तिथून मी सगळं आवरलं आणि इथे बाबांची देवपूजा झाली आहे. तर आता इथे मी कुलस्वामीचं कुलदेवताचं दर्शन घेणार आहे पहिलं आणि इथे दर्शन घेऊन नंतर मग मोरवण्याच्या ग्रामदेवतामध्ये आम्ही जाणार आहे. तिथून असे सगळे देव करत जाणार आहे, देवीची ओटी भरत जाणार आहे. मी नेहमी हे दरवर्षी करते, त्याप्रमाणे मी हे ह्यावर्षी पण
मज
केलं आहे.
चाय पिऊन
त्याला व्हिडिओ
आता मी हे नवरात्रीचं दरवर्ष दरवर्षीच करते, तर त्याप्रमाणे ह्यावर्षी पण मी आले.
मग टाइम उशीर होतो.
आता इथून कुल पहिलं मी कुलदेवताचं आशीर्वाद घेते आणि मग त्याच्यानंतर मोरवणीच्या ग्रामदेवतात जाते, तिथे नारळाने ओटी भरते आणि तिथून मग मी वालोप्यामध्ये जाते. तिथे माझ्या सासऱ्यांचं, सख्ख्या सासऱ्यांचं आजोळ आहे. तर माझ्या सासूबाई पहिल्यापासून तिथे जाऊन ओटी भरतात. सो माझं लग्न झाल्यापासून मी तिथे जाते, ते चालू ठेवलं आहे. तर तिथे वालोप्यामध्ये झोलाई मंदिर आहे, तेही तुम्हाला दाखवेन. आणि तिथून मग ह्यांच्या आत्याच्या गावी आलोरमध्ये सुकाईचे मंदिर आहे, तिथे जाते, तिथेही ओटी भरते.
ते तर खाली ठेव. हा,
आणि मग त्याच्यानंतर लास्ट मी माझ्या माहेरी जाते, कुंभारली कुंभारलीमध्ये जे आमचं तीन गावचं मंदिर आहे ग्रामदैवत महाकालीचं, सुकाई वरदायिनी महाकालीचं, असं तीन देवींचं जे माझं माहेरचं ग्रामदैवत आहे तिथे मी जाऊन तिची ओटी भरते, तेही तुम्हाला दाखवेन या व्हिडिओमध्ये.
तेल घातलायस ना, ते ती बाटली खोल, अं, त्या बरणीत ओत थोडस आपल्या त्या तांब्या आहे ना त्याच्यात, आणि त्यातलं थोडं एक चमचा समयमध्ये टाक. हा, तांब्यात वरणात थोडं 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 तांब्यात ओत, घालू नको तांब्याला.
तर नक्की हा व्हिडिओ माझा स्किप न प करता पहा, तुम्हालाही आवडेल हा व्हिडिओ.
आणि त्यातला एक चमचा समईला घाला, प्रत्येकाने एक एक चमचा. लावते कसं काय?
ते थोडं.
मग मग त्यातला घाल. असू दे, ठेव देवाच्या पुढे. त्यात तोच तोच हे कर, त्यातला एक चमचा टाक समय.
हां, ह्यात ना.
हा, यातला एक चमचा समयमध्ये टाक थोडंसं, हे देवाला हे व्हायल्यासारखं, तेल व्हायल्यासारखं झालं. हा, बरोबर, ओके. सर्वांनी हे करा, नमस्कार करा, तेल व्हा.
आता इथे घरी सगळं आवरलं आहे आमचं आणि आत्ता आम्ही बाहेर पडतो आहे देवींचं दर्शन घ्यायला. आणि इथे मी तुम्हाला दाखवते, तर इथे आम्ही ह्यावर्षी जागा घेतली घर बांधण्यासाठी. सो आता एक दीड वर्षामध्ये आमचं घर होणार आहे इथे. चला तर मग आता गावदेवळात जाऊया. आणि ते सांगायचं झालं ना तर मोरवणे गावामध्ये काहीतरी तीन वर्षानंतर यात्रा असते. तर आमच्या इकडे पोफळीची म्हणजे कुंभारली तीन गावचं जे मंदिर आहे सुकाई वरदायिनी महाकालीचं, त्यांची ती जी यात्रा असते आमच्या देवीची ती वर्षातून म्हणजे दरवर्षी एकदा असते. आणि इकडे मोरवण्यामध्ये तीन वर्षातून एकदा असते यात्रा. तर प्रत्येक गावच्या परंपरा रूढी सगळ्या वेगवेगळ्या असतात.
पण इकडची जी यात्रा मी पाहिली मोरवण्यातली खूप छान होती. पहिल्यांदा पाहिली आठ वर्षातनं, तर खूप भारी यात्रा झाली. आणि इकडे पण लाटेचं, तिकडे आमच्याकडे पण लाटेचं आहे, लाट फिरवतात, पण तिकडची पद्धत वेगळी आहे आणि इकडेची पद्धत वेगळी आहे.
हा, फुल भरणार आता.
हा ना, केवढं भरलंय ना. तिकडून जा बघायला नाही मिळत का? हा का?
बारकी रिक्षा म्हणून बाहेर आले का?
खूप छान सजवलं आहे, डेकोरेट केलं आहे मंदिर.
आता सध्याला कुठे आहे? पुण्यामध्ये. बाई केदार तुका सुहास धाडवे बाई आई आज तुमच्या दरबारामध्ये दोघा उभे आई नवरत्नाच्या पर्वावरती बाई दर्शन घेण्यासाठी येतात. त्याप्रमाणे या साधनाप्रमाणे तुमच्या दर्शनासाठी आलेले दोघा उभयतांनी बाई यथासांग आई आपलं दर्शन घेऊन माते त्या माऊलीने बाई आई लेकरांना बाई आई आपल्या मला खणाना ओटी भरली आहे. जशी खणाना ओटी भरल्या सुख आपल्या पायापाशी ठेवून सुख त्यांच्या ओटी भरल्या माते चतुर्सीमेचे तुम्ही मालकीन व्हा, तुम्ही चतुर्सीमेचे मालक. जे लेकरं बाई रोजीरोटीसाठी पुन्हा या ठिकाणी संसार थाटलेला आहे, ते नोकरी करता तर त्या नोकरीमध्ये ना बरकत या संसारामध्ये काही अडचणी येतात त्याचे निवारण करा.
माते काही जरी त्यांचा मनोरथ असतील तर ते मार्गस्थ करा. या बहुरूपी संसारामध्ये काही खूप एक अडचणी येत जातात, जात जातात, परंतु त्या अडचणीतून बाहेर पडण्याचे माते बळ त्या सर्व उभयतांना मिळो. काही इडापिडा असेल तर ते आपल्या पायापाशी ठेवा. सुखाचा माते आशीर्वाद द्या. आता त्यांचा परतीचा प्रवास होणार, तोही सुखाचा व्हावा एवढी माते आपल्या चरणाची प्रार्थना. आणि ज्या वास्तूमध्ये राहतात त्या वास्तूमध्ये काही जरी अडचणी असतील त्याचं निवारण करा. अकेले उभे राहा. त्यांचे कुलदेवता आणि तुम्ही हातात हात घालून त्या लेकरांना आपल्या ओटीमध्ये घ्या. हात जातील पाव ठेवून माझी माते हर हर महादेव.
आता इथून निघालो आम्ही, वालोप्यामध्ये जात आहोत.
नाही नाही, आता घरी कसं जाणार मग?
मधनं
मधनं चालत आता काय गाडी नाही तर गाडी आता गाडी
किती वेळ लागल? कोणतरी भेटेल ना?
कोणतरी आणि कोण ना कोण भेटत.
हे बघ, एवढ्या गाड्या आहेत. हम्म.
अच्छा, ते तिघ जण आहेत ना, ते म्हणत होते तुझा मी जा असं म्हणत होते, ह्यांच्या गाडीतून सोडतील अर्ध्यापर्यंत असं.
हा. कुठले होते काय माहिती, इथले असतील काय खालच्या वाडीतले नाही.
गेलं पुन्हा ऑलमोस्ट
का
जाईल जाईल रे थोडं काय पाणी
पाणी दे जरा मग.
ते आपल्याला थंड घ्यायला हवंय हो पाणी, थंड बॉटल घेऊन त्यात ओतून घे.
ए ए उचलून नको.
कशाला पाणी बॉटल बिटल घ्यायची? हे आता नाश्ता करू काहीतरी.
हा,
हा चल.
काय रे, भूक लागली
हा
आधी वालुप्यात हे करू आपण, त्या तिथेच नाश्ता करूया.
ना? जाताना नाश्ता करू, परत कशाला हॉटेल मारायचा?
हा, जाता
जाताना नाश्ता करू ना.
तिथं त्या हॉटेलला का?
हा, त्या हॉटेलला एकविरेला.
अच्छा, मला वाटलं खाली चिपळूणमध्ये
हम्म.
चिपळूणमध्ये
ते आपण करतो ते नेहमी.
इथं एवढ्या खाली जायचं, तुला
हम्म.
नको अंदाज ना, आता इथं जाऊ दे, मग तिथे जाताना बघू.
भूक लागलाय.
अरे मग त्यापेक्षा हे क्वालिटी हा, हे काहीच नाही ते आपण उगाच ते काहीतरी फालतू खातो आपण.
हम्म. आता इथं चाललोय. हा ते ती बाई त्याला सँडविच देत नाही आपल्याला काय हा, ते काय
नाही <laughs> बीट बीट करते पुढे की मग या गोष्टीवर
थांबा आता, आता ह्या गोष्टीवर जवळ आहे आपलं घर.
नाही लांब आहे अजून.
कुठं
नाही, आपण कधी कधी पुढे जातो ना म्हणून.
तर हे आहे वालोप्यातलं श्री झोलाई देवीचं मंदिर.
काय?
इथे आता देवीची ओटी भरली मी. आता एक दहा मिनटं बसते इथे मंदिरामध्ये. खूप नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे छान डेकोरेशन केले. आणि इथे एका दादाने त्या देवीच्या प्रतिमेची रांगोळी काढली आहे. खूप छान अशी रांगोळी काढली आहे त्यांनी.
चाललो आता.
सीएनजी भरायचा.
आता इथे मंदिरातून बाहेर पडल्यानंतर पुढे लगेचच सी एन जी पंप आहे. तर आता इथे सी एन जी भरत आहे. आणि ह्या सी एन जीच्या बरोबर अपोजिट साईडला पलीकडे ह्यांच्या
सी एन जी भरण्यासाठी आलो आहे.
आपल्या आधी तो भरणार, हा तो जाणार होता.
ह्यांच्या बाबांचं आजोळ आहे ते, म्हणजे घर आहे त्यांचं तिथे ते अपोजिट साईडला. तर तिथे आता जाणार नाही आहे, कारण की आम्हाला रिटर्न पुण्याला फिरायचं आहे. तर एवढं सगळं देवीचं दर्शन झालं पाहिजे त्याच्यामुळे. आणि आत्ता आम्ही इथे सी एन जी पंपाचा जो सी एन जी पंपाच्या इथून जो हायवे जातो गोव्याचा, मुंबई गोवा हायवे, तर तिथे ना हे मी आत्ता जिथे जाते देवी काळ काळकाई देवीचं मंदिर आहे इथे छोटंसं.
तर ते मंदिर जे आहे ना, ते आता इथे सी एन जी पंप आहे ना, त्याच्यात थोडंसं पुढे अंतर गेल्यावरती आहे ना, रस्त्याच्या मधोमधच हे देवीचं मंदिर होतं. तर ते आत्ता ह्यावर्षी ते रोड झाल्यानंतर, गेल्या वर्षी गेल्या वर्षी रोड झाल्यानंतर ते जे मंदिर आहे, म्हणजे ती जी देवी आहे कालकाई ही जी मी आत्ता ओटी भरते, ती देवी इथे रोडच्या बाजूला छोटंसं इथे मंदिर हे करून जागा करून तिथे ते हलवली आहे त्यांनी. मग मी इथे झोलाई देवीचं ओटी भरल्यानंतर, त्या देवीची ओटी भरल्यानंतर दरवर्षीप्रमाणे मी ह्या देवीची पण तिथे ओटी जाऊन भरते. आता इथून मी अलोरमध्ये जाणार आहे, अलोरमध्ये नागाव्यात जाणार आहे. सुकाई देवीचं हे जे मंदिर आहे तिथे आले ओटी भरायला. तर ती गाडी इथे पार्क करून मंदिरात जाऊया.
तेल घ्या.
आता इथे आलोमधून मग नंतर कुंभार्लीमध्ये जाणार आहे माझ्या माहेरच्या ग्रामदेवतेमध्ये. तर तो व्हिडिओ मी उद्याच्या डेटला टाकणार आहे. तर त्याच्यामध्ये परतीचा प्रवास पण असणार आहे, तो नक्की स्किप न करता पहा. Till then bye.